आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल. नगरपंचायत, नगर परिषद ही मतमोजणी जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. ही सगळी मतमोजणी 21 डिसेंबरला पार पडेल. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने हा निर्णय दिलेला आहे. नगर परिषद, नगरपंचायत मतमोजणी जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. आज राज्यभरात ज्या ज्या ठिकाणी सगळं मतदान पार पडतंय या मतदानाची मतमोजणी जी आहे ती 21 डिसेंबरला पार पडेल. ही सगळी मतमोजणी जी आहे ती 21 डिसेंबरला होईल. हा निकाल 21 डिसेंबरला लागेल. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने हा मोठा निर्णय दिलेला आहे. उदय तिमांडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. उदय, सगळ्यात मोठी आत्ताच्या क्षणाची बातमी म्हणावी लागेल, मतमोजणी तर 21 डिसेंबरला पार पडणार आहे.
अगदी खरं आहे. निवडणूक आयोगानं जे शेड्यूल दिलं होतं त्यानुसार उद्या म्हणजे 3 तारखेला मतमोजणी अपेक्षित होती. मात्र काही लोक म्हणजे नागपूर विभागातले चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागातले काही लोक जे आहेत ते या निर्णयाच्या विरोधात जे आहेत ते न्यायालयात गेले होते. कारण न्यायालयानं काही ठिकाणच्या निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलल्या होत्या. 20 तारखेला जे आहे ते मतदानाची प्रक्रिया पार पाडली जात होती, जाणार होती आणि जर उद्या निवडणुकीचे निकाल लागले असते तर त्याचा परिणाम जो आहे तो 20 तारखेला होणाऱ्या मतदानावर झाला असता. उद्या ज्यांच्या बाजूने निकाल लागला असता त्यांना त्याचा फायदा झाला असता आणि ही सगळी बाब घेऊन नागपूर खंडपीठामध्ये काही याचिकाकर्ते गेले होते आणि त्यावर आज न्यायालयानं जी आहे ती सुनावणी घेतलेली आहे आणि त्या सुनावणीमध्ये न्यायालयानं सर्व म्हणजे आज होणारी मतदानाची प्रक्रिया आणि 20 तारखेला होणारी मतदानाची प्रक्रिया या सगळ्या मतदान प्रक्रियेचा निकाल जो आहे तो 21 तारखेला घेण्याचे जे आहे ते आदेश आता निवडणूक आयोगाला दिलेला आहे. त्यामुळे आता या आदेशानंतर उद्या जी आहे ती मतमोजणी ती पुढे जाऊन 21 तारखेला होणार असल्याचं जे आहे ते आता स्पष्ट झालेलं आहे.
उदय, खरं तर उद्याच्या दृष्टीने सगळी तयारी करण्यात आली होती. उद्या सगळी मतमोजणी पार पडेल असं सगळं नियोजन होतं. मात्र आता हा निर्णय आल्यानंतर त्याचा कसा परिणाम होऊ शकेल, कारण आता डायरेक्ट 21 डिसेंबरला ही मतमोजणी पार पडेल.
अगदी खरं आहे. उद्या मतमोजणीच्या दृष्टीने जे आहे ते सर्व नियोजन करण्यात आलं होतं. त्या दृष्टीने यंत्रणा जी आहे ती सज्ज करण्यात आली होती. मात्र 2 दिवसाआधी जो न्यायालयानं निर्णय दिला होता त्या निर्णयानुसार काही भागातली मतदानाची प्रक्रिया जी उद्या होणार होती ती रद्द करून ती 20 तारखेला पुढे ढकलली होती. त्यामुळे जर उद्या या सगळ्या मतमोजणीचा निकाल लागला असता तर जी 20 तारखेला मतदानाची प्रक्रिया होणार होती त्या प्रक्रियेवर याचा परिणाम झाला असता. ज्यांच्या बाजूनं ह्या सगळ्या निवडणुकीचे निकाल लागले असते त्यांच्या दृष्टीनं ते फायद्याचं झालं असतं आणि उमेदवारांना त्याचा फटका बसला असता. या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या न्यायालयानं विचारात घेतल्या आणि या बाबी विचारात घेतल्यानंतर जे आहे ते आता सर्व मतमोजणी जी आहे ती 21 तारखेलाच घेण्याचं जे आहे ते न्यायालयानं निवडणूक आयोगाला स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं उद्याचं सगळं नियोजन झालं असलं तरी आता मतमोजणीची एकूणच राज्यातली सगळी प्रक्रिया जी आहे ती 21 तारखेला पूर्ण होईल आणि राज्यभरात ज्या पण निवडणुका होतील त्याचे नगराध्यक्ष कोण आणि नगरसेवक कोण आता हे 21 तारखेला स्पष्ट होणार आहे.